जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या पवित्र स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर बेनके परिवाराशी संबंधित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावान काही व्यक्तिमत्व काही दिवसापूर्वी आपल्यामधून गेलेले आहेत. त्यामध्ये ज्यांचं परवाच आपल्यामधून जाणं झालं ते स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट, शिवाजीराव हाडवळे, धनंजयराव काळे, स्वर्गीय राजू शेठ चव्हाण, स्वर्गीय भरत शेठ अवचट या व्यक्ती आपल्यामधून अचानकपणे गेलेले आहेत. त्यांच्याही पवित्र स्मृतीला मी विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय तरुण कल्पकता असणारे उच्च विद्या विभूषित आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांचा आज वाढदिवस आहे. खरं तर अतुल शेठचा जन्म हा पंढरपूरच्या आषाढी देवशयनी एकादशीच्या दिवशी झालेला आहे आणि आता तिथीमध्ये आणि तारखेमध्ये बदल त्या ठिकाणी होऊ शकतो आणि त्यांचा जन्मदिवस आज 23 जुलै आपण संपन्न करत आहोत. आणि तालुक्यामध्ये बेनके साहेबांच्या जाण्यामुळं आपण हा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचे सत्कार, स्वागत, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ वगैरे न स्वीकारता साध्या पद्धतीनं सदिच्छांचा स्वीकार करायचा अशा पद्धतीनं सादर करण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं तरीसुद्धा आपण या ठिकाणी अतुल शेठला शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं आलात. मी आपल्या सगळ्याच बेनके परिवाराच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो. अनेक वर्षापासून, जवळपास 40 वर्षापासून व्यक्तिगत आमच्या कुटुंबाचा आणि बेनके कुटुंबाचा अतिशय जवळचा संबंध आहे. सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये काम करत असताना बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक तालुक्या मंडळामध्ये अनेक मंडळींना त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं देखील करण्याचा आम्ही सगळ्यांनी मनापासून आणि प्रामाणिकपणे प्रयत्न केला. 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीचा काळ मला या ठिकाणी आठवतो. अतुल शेट्टी नुकतीच राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केलेली होती आपलं शिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर. आणि हळूहळू तालुक्याची काही जबाबदारी आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी त्यांच्यावरती सोपवली आणि ही जबाबदारी समर्थपणे पार पाडत असताना तालुक्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तिथल्या तरुण कार्यकर्त्यांशी ओळख करून जुन्या ज्येष्ठांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन आणि आशीर्वाद घेऊन या तालुक्यामध्ये त्यांनी काम करायला सुरुवात केली.
2012च्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असेल, नगरपालिकेची निवडणूक असेल, जुन्नर शहराची निवडणूक असेल, यामध्ये अतुल शेट्टी पुढाकार घेतला, लक्ष घातलं. पुन्हा 2015च्या विधानसभेच्या, 14च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अनेक लोक इच्छुक होती, परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी अतुल शेठला पुन्हा त्यावेळेला संधी दिली. संधी त्या ठिकाणी आम्हाला मिळाली, परंतु संधीचं रूपांतर आम्हाला विजयामध्ये करता आलं नाही, ही आमच्या मनामध्ये खंत राहिली. आणि अगदी त्या दिवसापासून मला आठवतंय, ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल लागला सकाळी, दुसऱ्या दिवशी निमगाव सावा या ठिकाणी JPLच्या स्पर्धांचं उद्घाटन होतं. अतुल शेट्टी सगळं काम बाजूला ठेवलं आणि सकाळी बरोबर 8:30 वाजता JPLच्या ग्राउंडवर त्या ठिकाणी ते हजर झाले. आणि त्या दिवशी त्यांनी सांगितलं की आजपासून, आज जरी आपला पराभव झाला असला तरी ज्या लोकांनी मला मतदान केले, 50,000 लोकांनी मला मतदान केले, त्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांच्यासाठी मी रात्रंदिवस काम करणार. अतुल शेठ तालुक्यामध्ये रात्रभर रात्रंदिवस फिरत राहिले, लोकांची सेवा करत राहिले, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत राहिले आणि त्याचा परिणाम 2019च्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेने विचार केला की तालुक्याला पुढं घेऊन जायचं असेल, शाश्वत आणि रचनात्मक विकास जर आपल्याला करायचा असेल तर ते अतुल शेठ शिवाय त्या ठिकाणी आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून 2019च्या निवडणुकीमध्ये अतुल शेठला पुन्हा तालुक्यातल्या जनतेने डोक्यावर घेतलं आणि विधानसभेवरती त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. विधानसभेवरती मला काम करण्याची संधी मिळाली. ही संधी व्यक्तिगत माझ्या मोठेपणासाठी नाही, माझ्या मान सन्मानासाठी नाही, तर ज्या जनतेने मला मतदान करून या पदावरती बसवलेलं आहे, या पदावर बसल्याच्या नंतर मी असं काम करून दाखवेल की या कामामुळं माझी प्रतिष्ठा वाढणार नाही, परंतु माझ्या समाजामधल्या, जुन्नर तालुक्यामधल्या गोरगरीब माणसांचे प्रश्न त्या ठिकाणी प्राधान्याने सोडवण्याचा मी मनापासून आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. आणि हा प्रयत्न अतुल शेट्टी गेल्या 5 वर्षामध्ये केलेला आपण सर्वांनी अतिशय जवळून पाहिलेला आहे. अनेक गोष्टी, अनेक संकट तालुक्यामध्ये त्या काळामध्ये आली. अतुल शेठ आमदार झाले, एक 4-5 महिन्याचा कालावधी गेला आणि कोरोना आपल्या देशामध्ये त्या ठिकाणी आला. 2 वर्ष कोरोनाचा कालावधीमध्ये होता आणि या कालावधीमध्ये अनेक रुग्णांना, अनेक लोकांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम त्यांनी स्वतः त्या ठिकाणी केलं. भाऊ साहेब देवाडेंनी या सगळ्या गोष्टींचा इथं उल्लेख केलेला आहे आणि मी फार लांबलचक पण या ठिकाणी बोलणार नाही, पण शाश्वत आणि रचनात्मक विकासाचं काम जर तर करायचं असेल तर ते फक्त आणि फक्त अतुल शेटकडनं त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना शिकता येईल. अनेक गोष्टीमध्ये ज्यावेळेला जिल्हा परिषदला आम्ही काम करत होतो त्यावेळेला अतुल शेठ नेहमी मला बोलवायचे आणि मला विचारायचे, पवार साहेब आपल्याला असं धोरण राबवायचे, याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल. अनेक गोष्टीमध्ये बारीक सारीक त्या ठिकाणी माहिती आणि बिनचूक सल्ला, की नेत्याला सल्ला असा देणारा सल्लागार सुद्धा असा लागतो की बिनचूक सल्ला, सल्ला दिल्याच्या नंतर त्याप्रमाणे जर कारवाई केली चूक ही 100% घडणार नाही अशा प्रकारचं त्या ठिकाणी आम्ही अतुल शेठ पाठीमागे भरभक्कमपणे सगळ्या तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी ताकद उभी केली. आणि आज अतुल शेठचं जे व्यक्तिमत्व जे 5 वर्षामध्ये आदरणीय आदरणीय अजितदादा पवार, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून जे त्या ठिकाणी त्यांना मदत झाली आणि त्यांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी आपल्या तालुक्यामध्ये आलेला आहे. भाऊ, तुम्ही उल्लेख केला, मी अजून काही बेरीज मारलेली नाही, तर माझ्या एक समजुतीप्रमाणे अतुल शेठ बेनके साहेब आमदार झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या मार्फत म्हणजे त्यांनी स्वतःची कामं केलेली आहेत. मग त्याच्यामध्ये आमदार फंड असेल, बजेटची कामं असेल, नाबार्डचं काम असेल, अल्पसंख्याक असेल, सामाजिक न्याय असेल, 25-15 असेल, जिल्हा नियोजन मंडळ असेल किंवा जिल्हा नियोजन मंडळाच्या बरोबरीनं साकवचं काम असेल, अशा वेगवेगळ्या हेडमधून जवळपास हॅमचं काम असेल, या सगळ्या हेडमधून गेल्या 5 वर्षामध्ये आत्तापर्यंतची जर बेरीज मारली तर ती कमीत कमी 2500 कोटीपेक्षा एक रुपयासुद्धा कमी होणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती विकास कामं ही त्या ठिकाणी झालेली आहेत. नुसती विकास कामं झाली म्हणजे नुसते रस्तेच आम्ही केले नाही. तुम्ही बघा, आणे नळवणे, शिंदेवाडी, पेमदारा या गावच्या इथले प्रमुख ग्रामस्थ इथं आलेले आहेत. त्यांची मागणी होती पठारावरती शेतीला पाणी गेलं पाहिजे आणि तिथं आंदोलनं झाली, उपोषणं झाली. त्या सगळ्यांच्यामध्ये आम्ही सहभागी झालो. अतुल शेट्टी शब्द दिला की मी आमदार आहे तोपर्यंत मी तुमच्या उपसा सिंचन योजनेच्या सर्वेक्षणाला पैसे त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार. आणि परवाच जिल्हा नियोजन मंडळाच्या मीटिंगमध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी अतुल शेठ बेनके साहेबांच्या मागणीप्रमाणे आणे नळवणे, शिंदेवाडी, पेमदरा या गावांच्या उपसा सिंचन योजनेच्या सर्वेक्षणासाठी 76 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी दिलेला आहे. शाश्वत आणि रचनात्मक विकासाचं काम याला त्या ठिकाणी म्हणतात. मीना खोऱ्यामधील वडद उपसा सिंचन योजना ती सुद्धा मंजूर झाली. 35 कोटी रुपयाचा निधी त्याही योजनेला त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मग इथं जलजीवन मिशन असेल, बाकी अनेक गोष्टी याच्यामध्ये आहेत. एकच गोष्ट या ठिकाणी मला सांगायची की जुन्नरपासून जुन्नर, विघ्नहर कारखाना 14 नंबर, नगदवाडी, भोरवाडी, सुलतानपूर, शिरोलीतर्फे आळे, निमगाव सावा, औरंगपूर आणि पारगाव हा जवळपास 48 किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी अतुल शेठ बेनके साहेबांनी हॅम या योजनेच्या अंतर्गत 350 कोटी रुपये एका तालुक्यातल्या एका रस्त्याला त्या ठिकाणी त्यांनी मिळवून दिलेले आहेत. असे अनेक कामं या ठिकाणी सांगता येतील. ते कामं योग्य वेळेला आम्ही पुस्तिकेद्वारे भाषणांच्या मध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर निश्चितपणे मांडू. परंतु मला एकच या ठिकाणी सांगायचं आहे की अतुल शेठचं जर वर्णन जर मला तुम्हाला एका वाक्यात जर या ठिकाणी सांगायचं असं म्हटलं तर मी एवढंच या ठिकाणी सांगू शकतो की कामाचा माणूस.
काम आणि काम. तुम्ही त्यांच्याबरोबर कधीही जा, बरोबर जा. आम्ही गाडीमध्ये फिरतो, पुण्याला गेलो, मुंबईला गेलो, बंगल्यावर गेलो, घरी गेलो तरी काम सोडून दुसरं त्या ठिकाणी काही बोलायचं नाही. व्यक्तिगत सुखदुःखाच्या गोष्टी आणि बाकीचं त्या ठिकाणी काम हे सगळं अतुल शेट्टी गेल्या 5 वर्षामध्ये केलेलं आहे. आमच्या गौरीताई शेजारी बसल्या. आम्ही शेठ तर नेहमी धाकट्या भावासारखे परंतु लक्ष्मणासारखे पाठीमागं सगळा गट सांभाळण्याचं त्या ठिकाणी काम करतात. आणि डॉक्टर अमोल साहेब आपल्या तालुक्यामधले या परिसरामधले अनेक पेशंट जे ते त्या युनिकेअर हॉस्पिटलला चाकायला जातात. त्या पेशंटला कधी गरीब असेल तर मोफत आणि जर कधी चांगली परिस्थिती असेल तर अतिशय कमी दरा, वाजवी दरामध्ये त्या ठिकाणी इलाज करण्याचं काम हे त्या ठिकाणी करतात. अमोल डॉक्टर साहेबांनी आपल्या तालुक्यातल्या लोकांना जी मदत केली त्याची मदतीचा जर आकडा काढला तो काही कोटीच्या घरात जाईल एवढी मोठी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. सागर दैतुलेसारखा एक गरीब कार्यकर्ता, वल्लभ शेठ बेनके साहेबांचा जीवाभावाचा कार्यकर्ता, तो त्या ठिकाणी 3 महिने ॲडमिट होता. बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये जर तो ॲडमिट केला असता त्याला किमान 12 ते 15 लाख रुपये लागले असते. तर सागर दैतुल्याकडनं 1 रुपया सुद्धा न घेता त्याला त्या ठिकाणी 3 महिन्यामध्ये बरं करून स्वतःच्या ॲम्ब्युलन्समध्ये घरी पाठवण्याचं काम त्या ठिकाणी डॉक्टर अमोल साहेबांनी केलेलं आहे. हे आपोआप होत नाही, हे संस्कारांना त्या ठिकाणी घडत असतं. वल्लभशेठ बेनके साहेबांनी हे संस्कार दिले आणि त्या संस्काराच्या माध्यमातून हे सगळं आज कुटुंब रात्रंदिवस समाजासाठी काम करतायत. डॉक्टर अमोल साहेब हे त्या ठिकाणी रुग्णांसाठी काम करतायत. अतुल शेठ विधानसभेचे त्या ठिकाणी अधिवेशन असेल, मंत्रालयामध्ये बैठकीचं नियोजन असेल, पुण्यामध्ये असेल, त्या ठिकाणी जात आहेत, तालुक्यामध्ये फिरतायत. ज्या दिवशी अतुल शेठ तालुक्यामध्ये नाही त्यावेळेला तालुक्यामधले वेगवेगळे कार्यक्रम हजर राहण्याचं काम भाऊसाहेब आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करतो आणि ज्या ठिकाणी कमी असेल त्या ठिकाणी आम्ही सगळे उभे राहतात. मग तन मन धनानं लोकांची सेवा करणारे हे जर सगळं कुटुंब जर या ठिकाणी असेल तर या नेत्याचा वाढदिवस आज या दुःखद घटनेमुळे जरी आपला नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करता आला तरी त्यांना किमान त्यांना शुभेच्छा देणं ही आपली नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी आहे. एक किस्सा तुम्हाला मी थोडक्यामध्ये या ठिकाणी सांगणार आहे. एक 10-12 दिवसापूर्वी मी टाकळी आजीवरून एका लग्नावरून येत होतो. अतुल शेठ बेनके साहेबांचा मला फोन आला. म्हटले, पवार साहेब तुम्ही कुठं आहात? तुम्ही त्यांना सांगितलं मी येतोय घरी. तर मला म्हटले तुम्हाला एक प्रश्न विचारायचा. म्हटलं साहेब विचारा. म्हटले आपल्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद 7 सदस्य आहेत. म्हटलं ठीक आहे, मान्य आहे मला. तर म्हटले 7 पैकी 6 सदस्य विधानसभेला इच्छुक आहेत, तुम्ही एकटेच असे दिसताय की तुम्ही इच्छुक आहात का नाही, मला तुम्हाला त्या ठिकाणी विचारायसाठी तुम्हाला फोन केला आहे. मी त्यांना हेच सांगितलं, म्हणलं बेनके साहेब तुम्ही जरी मला सांगितलं तुम्ही विधानसभेला उभं राहा तरी मी उभा राहणार नाही, कारण मला माहीत आहे की ज्या नेत्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोटाला धरून त्या ठिकाणी राजकारणामध्ये आलं, एवढ्या उंच पदापर्यंत पोहोचवलं, त्यांच्या पदाची स्पर्धा मी माझ्या आयुष्यात कधीच करणार नाही. त्यांना मोठं होऊन पाहण्यामध्ये जो मला आनंद मिळेल, मला त्या पदामध्ये आनंद मिळणार नाही. साहेब, तुम्हालाच आमदार आम्हाला करायचंय. दुसरा पण किस्सा तुम्हाला मी सांगतो अजून मागच्या विधानसभेच्या निवडणुकीचा. 2019मध्ये थोडं तालुक्यामध्ये वातावरण, अनेक लोक अशी इच्छुक झाली आणि अतुल शेठ अचानकपणे 15 दिवस पुण्याला जाऊन थांबले. मी तालुक्याचा अध्यक्ष आणि म्हटलं करायचं काय, अतुल शेठ पुण्याला, प्रचाराचं काम चालू आहे आपलं, अतुल शेठ तालुक्यामध्ये येत नाही. त्यांना फोन केला, म्हटले पवार साहेब माझी काय उभे राहण्याची इच्छा नाही. अनेक ज्येष्ठ लोकांनी तर पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे, मग जर त्यांनी आपल्या बेनके साहेबांच्या बरोबर काम केलंय तर माझी इच्छा आहे की आपण या ठिकाणी थांबावं. म्हटलं साहेब तसं नाही, मी तालुक्याचा अध्यक्ष आहे, तुम्हाला या नाही, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या. मग आम्ही नारायणगावला चिमरवरती पक्षाची मिटिंग बोलवली. 100-150 लोक त्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी आले. त्यावेळेला स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगळ सुद्धा त्या मिटिंगला हजर होते. मिटिंग आम्ही बोलावली आणि आम्ही शेठला मिटिंगला बोलावलं आणि मिटिंगमध्ये सगळी चर्चा झाली. अतुल शेठ तोपर्यंत आलेले नव्हते. आणि नंतर मग मी भाषणामध्ये सांगितलं, जर अतुल शेठ उभे राहणार नसतील तर आम्ही अमित शेठला उभं करू, उमेदवार हा बेनके परिवारातलाच पाहिजे. बेनके परिवार म्हणजे कुटुंब म्हणून मी सांगत नाही, ज्याला तालुक्याची खडा ना खडा माहीत आहे, तालुक्याच्या जनतेची नाडी ज्या व्यक्तिमत्वाला माहीत आहे, ज्या कुटुंबाला माहीत आहे, त्या कुटुंबाच्याच व्यक्तिमत्वाला त्या ठिकाणी आम्हाला पुढे घेऊन जायचे. आणि आज अतुल शेठ तुम्ही गेल्या 5 वर्षामध्ये जो विकास या तालुक्यामध्ये केला, जे लोकांच्यामध्ये तुम्ही गेला, लोकांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही गेला, आणि तुमचा मला एक स्वभाव तुमचा असा आवडला की 5 वर्षामध्ये मी कधी तुम्हाला रागवलेलं पाहिलं नाही. समोरचा माणूस किती रागवून अंगावर आला, काही जरी बोलला तरी शांतपणे त्याचं ऐकून घ्यायचं, कदाचित त्याला उत्तर द्यायचं आणि देता येणं शक्य नसेल तर त्या ठिकाणी टाळायचं. म्हणजे इतकी नम्रता, ही इतकी सहनशीलता नेत्यामध्ये असू शकत नाही. अनेक नेते मी पाहिले जवळून, त्यांचा राग मी पाहिलेला आहे, त्यांनी कोणाला काय काय केलं हे सुद्धा मी पाहिलेलं आहे. पण अतुल शेठच्या बाबतीमध्ये इतकी सहनशीलता आणि हे सगळे संस्कार आपल्या आईवडिलांच्याकडनं त्या ठिकाणी मिळत असतात. अतुल शेठ हे सगळे संस्कार तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि आपल्या वाडवडिलांचा वारसा पुढे घेऊन जायचा आहे. माझ्या वडिलांची मिराशी गा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा. जनतेमध्ये ज्यांनी पांडुरंग पाहिला, जनतेमध्ये ज्यांनी विठ्ठल पाहिला, त्या विठ्ठलाची, त्या पांडुरंगाची सेवा करण्याचं भाग्य पांडुरंगाचा एकाच दिवशी जन्म तुम्हाला मिळाला, ते त्या माध्यमात तुम्हाला प्राप्त झालेला आहे. पुढे अनेक वर्ष तुम्हाला या तालुक्याची सेवा त्या ठिकाणी करायची मला खात्री आहे. आणि तालुक्यातल्या जनतेचा सुद्धा माझा त्या ठिकाणी जनतेवरती विश्वास आहे की 2024च्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या तमाम जनतेची सेवा करण्याची संधी तुम्हाला ही जनता दिल्याशिवाय, मतदार दिल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आणि तुमच्या मनामध्ये तालुक्याच्या बाबतीमध्ये जी काही स्वप्न आहे, माझा तालुका पुढच्या 25 वर्षामध्ये कुठल्या दिशेने गेला पाहिजे, तालुक्यामध्ये काय झालं पाहिजे, हे सगळं स्वप्न तुम्ही जे पाहिलेलं आहे त्या सगळ्या स्वप्नांची पूर्तता पुढच्या काही वर्षामध्ये व्हावी एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी ईश्वराच्या चरणी त्या ठिकाणी करतो. आपल्याला परमेश्वरानं 100 वर्षाचं परिपूर्ण आयुष्य द्यावं, निरोगी आयुष्य द्यावं. आमच्या गौरीताईंनी तुम्हाला उत्तमपणे साथ दिलेली आहे. तुम्ही कुटुंबाकडे थोडं दुर्लक्ष करता हे मला मान्य आहे, परंतु गौरीताई सामाजिक जीवनामध्ये आल्याच्यानंतर कौटुंबिक जीवन थोडं बाजूला राहतं. तुम्ही पण थोडं आमच्या तालुक्यासाठी, तालुक्याच्या जनतेसाठी तुम्ही पण थोडं काही गोष्टी समजून घ्या, सहन करा. हा सुद्धा वडील सल्ला तुम्हाला वडीलकीच्या नात्यानं या ठिकाणी मी देतो. पुन्हा एकदा अतुल शेठ आपल्याला आपल्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय जय रामकृष्ण हरी.